वाडा तालुक्यातील तिळसेश्वर महादेवाच्या मंदिरामध्ये. आणि आज आहे सोमवार, म्हणून मी तिकडे चाललोय दर्शनासाठी. शिव सदा सहायते. जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, आज आपण चाललेले आहेत वाडा तालुक्यातील तिळसेश्वर महादेवाच्या मंदिरामध्ये आणि आज आहे सोमवार, म्हणून मी तिकडे चाललोय दर्शनासाठी. तर तुम्हाला आज मी वाडा तालुक्यातील तिळसेश्वर महादेवाचं मंदिर दाखवणार आहे. चला तर तुम्ही सुद्धा माझ्यासोबत आणि आजची व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर कोणी नवीन असाल तर प्लीज आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब देखील करा. चला तर जाऊ आपण वाड्याला. मी एकट्यानेच प्लॅन केला आणि एकटाच निघालोय. आणि रस्ता ना, रस्ता तर एकच नंबर आहे, एकदम जंगलातून. एकट्यानेच प्लॅन करायचा आणि एकटाच फिरायला निघायचा, हे बेस्ट आहे एकदम. म्हणजे कसं आपण प्लॅन करत बसतोय आणि मित्र लोक आपले प्लॅन कॅन्सल करत बसतात, त्याच्यामुळं कोणाला जास्त सांगत नाही बसायचं, प्लॅन करायचा आणि निघायचा. आता जर आपण पोहोचणारच आहेत महादेवाच्या मंदिराजवळ आणि जास्त करून आपल्याला जर यायचं झालं ना, वाड्यावर ना आठ किलोमीटर फक्त हा महादेवाचं मंदिर लागतोय. तिळसेश्वर मंदिराकडे जाताना ना आपल्याला इथे आपल्या लेफ्ट हातावर ना विठ्ठल रखुमाईचं मंदिर दिसतो आणि तो पण खूप छान आहे. जर तुम्ही इकडे येत असाल तर नक्की तिथे जा. आता आपण तिथेच जाणार आहे थोडा वेळ.
मित्रांनो, खरंच सांगतो, एकदम शांतता आहे. जर तुम्ही केव्हा तिळशाच्या इकडे येत असाल तर या मंदिराला पण सुद्धा भेट द्या. विठ्ठल रखुमाई संत ज्ञानेश्वर महाराजांचे छान असं मंदिर आहे आणि एकदम शांतता आहे. इथे कोणीच नाही आहे. जर तुम्ही इकडे तिळशाला येत असाल तर इथे सुद्धा नक्की भेट द्या आणि दर्शनाला या. चला आपण पण जाऊया तिळशाला आता. मित्रांनो, आता आपण पोहोचलेलो आहेत तिळसा येथे आणि तुम्ही माझ्या मागेच बघू शकताय महादेवांचं मंदिर आहे आणि आता आपण तिथे जाणार आहेत. सर्वात आधी तर आपण दर्शन घेणार आहे, त्याच्यानंतर आपण इथली व्हिडिओ बनवू. चला तर सर्वात आधी जाऊन आपण दर्शन घेऊया. चला मित्रांनो, आपलं झालेलं आहे दर्शन आणि आपण आता इथे थोडं फिरणार आहेत. आता आपण थोडं खालतं उतरतोय, म्हणजे मंदिराच्या मागच्या बाजूने आलोय आपण. माझ्या मागे मंदिर दिसतच असेल तुम्हाला. तर हा पण मंदिर ना पाच पांडवांनी एका रात्रीच बांधलं असं म्हणतात. मित्रांनो, आता आपण ना मागच्या बाजूला आलोय. तर मला तुम्हाला ना काही दाखवायचं आहे इथे. तर तुम्ही कधी हे बघितलंय का?
हे ना मंदिराच्या मागच्या बाजूने आपल्याला दिसतंय. तर मी पण इकडे भरपूर वेळा येऊन गेलेलो आहे. तर मी पण बऱ्याच जणांकडून ऐकलंय का असं म्हणतात, जेव्हा पाच पांडव इकडे वस्तीला थांबले होते ना तेव्हा त्यांनी भाकरी बनवल्या होत्या, त्याचेच हे ठसे आहेत असं मी पण भरपूर जणांकडून ऐकलंय. आणि असेलही, कारण की तेव्हाच्या काळातल्या भाकरी ना या खूप मोठ्या होत्या. तर कधी तुम्ही इकडे आले तिळशाला तर मंदिराच्या मागच्या बाजूला या आणि हे सुद्धा बघा. आता तर आपण इथे बसून बोलूया थोडक्यात, कारण की मला फिरता फिरता असं बोलायला जमत नाही, कारण की कोणी व्यक्ती दिसला का मला लगेच कसं तरीच होतंय आणि मी बोलायचं थोडं बंद होतोय. आपण आता आहे तिळसेश्वर महादेव मंदिर आणि इकडे नंदिकेश्वर महादेव मंदिर असंही म्हणतात. आणि हा जो मंदिर आहे ना हा स्वयंभू प्रकट आहे, कारण की ही जी पिंडी आहे ना ही स्वयंप्रकट झालेली आहे. आणि हा मंदिर जो आहे तो पाच पांडवांनी एका रात्रीच बांधलेला आहे. तर ते पाच पांडव असे होते, युधिष्ठिर, भीम, अर्जुन, नकुल आणि सहदेव. हे जे पाच पांडव होते ना हे द्वापर युगातले होते, म्हणजेच तिसरा युग चालू होता तो. आणि आता जे आपण आहोत हा आहे कलयुग, म्हणजे चौथा युग. थोडं फिरून येऊ, कारण की आपण इथे आलोय म्हणजे इथलं मासे तर बघावंच लागतील आपल्याला, कारण की dev mase म्हणतात त्यांना इथेशी आणि त्यांची मोठी स्टोरी आहे. बघूया, आपल्याला सांगायला जमली तर आपण पुढे जाऊन ते देखील सांगू तुम्हाला, थोडक्यातच सांगू, कारण की जास्त आपल्याला बोलता येत नाही कॅमेरासमोर. आता तर सुरुवात आहे ना आपली, आगे आगे देखो होता है क्या. चला मग आपण इथून निघूयात, आपण आता पुढे जाऊयात. मी इकडे मंदिराच्या मागे याच्यासाठी चालतो, कारण की हे जे ठसे उमटलेत ना हे तुम्हाला दाखवावे म्हणून मी इथे आलतो. असं म्हणतात का या पाच पांडवांनी इथे वस्तीला थांबले होते म्हणून त्यांनी भाकरी केलत्या, त्या इथे ठेवलेल्या होत्या, त्याच्यात ते ठसे उठलेत. आणि मलाही वाटते असेल हे, कारण की तेव्हाच्या काळातल्या भाकरी खूप मोठ्या होत्या, कारण की तेव्हाच्या काळातले माणसंच खूप मोठी होती आणि आता आपण किती बारीक आहोत. <laughs> चला आता आपण मासे बघायला जाऊत. चला मग आता मी ना मागच्या बाजूनच म्हणजे खाली उतरायला लागलोय नदीमध्ये.
आहे आहे जागा उतरू शकतोय म्हणजे मी इथनं आरामात आरामात उतरू शकतोय. आता आपले आलेले आहेत नदीच्या आतमध्ये, म्हणजे इकडे खालता आलेलं आहे. आणि इकडे तुम्ही बघू शकताय ही जी लाईन दिसते ना, तर काय म्हणणार त्यांना, दरी किंवा लाईन, तर असं म्हणतात का पाच पांडवांचा रथ, त्याचा जो टायर होता ना तो हा टायर लागलेला आहे इथं असं म्हणतात. आता किती खरं आहे आणि किती खोटं ते मी नाही सांगू शकत, कारण की भरपूर जण म्हणतात का हा ही जी लाईन दिसते ना तुम्हाला इकडे मागे पण दिसत असेल, हा रथाचा टायर आहे. तो रथ इकडनं चालला होता ना तेव्हा हा टायर लागलेला आहे, बघा तुम्हीच. आपण आता नदीत उतरलो इकडे आणि तुम्ही माझ्या मागे बघू शकताय ही जी दरी तशी दिसते ना, हे असं म्हणतात की पाच पांडवांचं रथ होतं ना त्याचा हा टायर लागलेला आहे. तर किती खरं आहे हे तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर मित्रांनो कमेंट नक्की करा तुम्ही. आपण आता पुढे निघूयात. आपण इकडनंच जायचं का? चला आपण पॅन्ट वरती केले, कारण की हे बघा इकडं पाणी आहे. इथूनच आता मला जायचं आहे थोडा पुढं, जिथे dev mase आहेत ना तिथे जायचं आहे आपल्याला dev mase बघायला, कारण की पाणी जास्त वाहतोय तिथे, मासे दिसतील का हे सांगता नाही येत, पण तरी पण मी चाललोय तिथे, कारण की आपल्याला जाऊन ते बघायचेच आहेत. नाही जम्बो जायला, कारण की पाणी जास्त आहे, माझी पॅन्ट भिजल. आता मी परत जातोय आणि पुढून जाऊ आपण फिरून. चला आपण वरून जाऊ, वरून चढून जाऊ, चढून.
आपण आलोय आता वरच्या बाजूनी, कारण की आपण आधी होतो ते खाली होतो याच्या आतमध्ये आणि तिथून मला जायला जमलं नाही कारण की इकडे पाणी आहे. हा जो पाणी आहे ना तो डोक्याच्या वरता आला असता आणि मला तिकडे जायला जमलं नसतं, म्हणून मी नाही गेलो. इकडेच आपल्याला जायचं आहे आता मासे बघायला आणि तुम्ही बघू शकताय तिकडे जे उभे आहेत माणसं ती मासेच बघतायत तिकडनं. चला मग आपण पण आता तिकडे जाऊया. मित्रांनो, आता आपण आहे तिळसा येथील नदीवर आणि तिळसा येथल्या नदीमध्ये खूप सारे देवमासे दिसून येतात आणि या देवमाशांची एक स्टोरी सुद्धा आहे. आणि ती स्टोरी म्हणजे अशी आहे की इथल्या एका मच्छीमाराने या नदीतील मासे पकडून आपल्या घरी नेले होते, कारण की पहिल्या याच्यामध्ये आपल्यासारख्या स्थानिक लोकांचा व्यवसाय म्हणजे फक्त मच्छीमाराचा होता आणि म्हणूनच त्यांनी इथले मासे देखील नेले होते. आणि त्यांनी जेव्हा घरी त्या माशाची भाजी बनवायला लावली ना तेव्हा तो मासा पुन्हा जुळाला असे म्हणतात आणि त्यामुळे त्या मच्छीमाराने पुन्हा मासे या नदीत आणून सोडले आणि त्यानंतर इथे केव्हाही कोणी मासे पकडायला येत नाहीत आणि इथे कोणी मासे पकडूनही देत नाहीत आणि म्हणूनच इथे हे देवमासे आपल्याला पाहायला मिळतात आणि भरपूर सारे हे देवमासे इथे आहेत. तुम्ही कधी इथे तिळशाला आला तर नक्की बघा आणि भरपूर लांब लांबून पण माणसं हे देवमासे पाहण्यासाठी इथे येत येत असतात. भरपूर लांब लांब लोक इथे येतात देवमासे पाहायला. तुम्ही सुद्धा या वाडा तालुक्यातील तिळसे गावामध्ये तिळसेश्वर मंदिराजवळ ही नदी आहे आणि नदीमध्ये खूप सारे देवमासे आहेत.
आता आपण निघतो इथनं बाहेर आणि इकडे बघा इथे रक्षक बसलेत, रक्षक. खूप मोठी गँग आहे, पण मी काय आणलेलं नाही म्हणून निघतो इथनं कडेकडेने. मी अशा ठिकाणी आलोय मधी, काही इथे जास्त कोणी येत नाही, थोड्याच वेळात समजेल तुम्हाला. चला आता आपण माशांना थोडा खाना टाकूया आणि पुढे बघूयात काय होते ते.
खाणं तर टाकलेलं आहे, मला नाही माहित तुम्हाला मासे दिसले का नाही एवढ्या लांबून. आपण जवळून पण शूट करूयात थोडा. मित्रांनो, आजची ही आपण ही व्हिडिओ इथेच एंड करू. I hope की तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल आणि व्हिडिओ आवडले असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपण भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. चला तर बाय बाय.